नमस्कार, varsha's swadist Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या shravan महिना चालू आहे आणि shravan महिना म्हणजे भक्तीचा, निष्ठेचा आणि देवभक्तीने ओतप्रोत भरलेला काळ. आणि या पवित्र महिन्यात देवाला नैवेद्य अर्पण करताना एक गोड आणि सात्विक पदार्थ नेहमीच बनवला जातो आणि तो म्हणजे प्रसादाचा शिरा. तर आज आपण बनवणार आहोत मऊसूत असा प्रसादाचा शिरा. तर प्रसादाचा शिरा करण्यासाठी येथे मी जाड रवा घेतलेला आहे. हा जाड रवा मी सव्वा ग्लास जाड रवा घेतलेला आहे मोजून. त्यानंतर दूधही मी मोजूनच घेतलेला आहे सव्वा ग्लास. मग सव्वा ग्लास दूध आणि सव्वा ग्लास पाणी असं हे मी प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेली आहे साखर. तर साखरही मी सव्वा ग्लासच घेतलेले आहे. त्यानंतर हे तूप घेतलेलं आहे. तूप घेतलेलं आहे पाऊण वाटी. तर तुम्ही सव्वा ग्लास तूप घेतलं तरी चालेल, पण मला शिरा जास्त तुपट असा नको आहे म्हणून मी हे पाऊण वाटीच तूप घेतलेलं आहे. त्यानंतर येथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. हे मी साखर घालून बारीक केलेले आहे. त्यानंतर इथे काजू बदामाचे काप घेतलेले आहेत थोडे, मनुके घेतलेले आहेत थोडे, त्याच्यानंतर तुळशीची पानं घेतलेली आहेत थोडी आणि एक केळ घेतलेला आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. तर कढई तापलेली आहे छान. तर यामध्ये आता आपण सर्वात आधी हे तूप घालून घेऊया. आणि तूप तापलं की त्यानंतर आपण यामध्ये रवा भाजणार आहोत. तर यामध्ये आता आपण रवा घालूया. आणि आता हे भाजून घ्यायचं आहे, असं हलवत राहायचं आहे सतत, की जेणेकरून रवा हा करपणार नाही. तर हे सतत हलवत राहायचं आहे. छान असा सुगंध पसरेपर्यंत, छान असा रवा भाजेपर्यंत आपल्याला हे अशीच प्रोसेस करायची आहे. रवा छान तुपात असा भाजला गेला तरच आपला हा प्रसाद छान होतो. हे पहा, आता आपला रवा छान असा भाजलेला आहे, त्याचा छान असा सुगंधही पसरला आहे घरभर. तर आता यामध्ये आपण हे जे ड्रायफ्रुट्स घेतलेले ते टाकूया आणि मनुके फक्त आपण नंतर घालणार आहोत. जरा हे एक वाफ आले.
आणि यानंतर आता आपण हे केळाचे मी काप केलेले आहेत तेही याच्यामध्ये घालायचे आहेत. म्हणजे केळाचा सुगंध, चवही यामध्ये अशी मिक्स होऊन जाईल. आणि असं जरा थोडंसं ते हलवत राहायचं जेणेकरून ते हे एकजीव होईल. यामध्ये आपण आता दूध आणि पाणी जे आपण मिक्स करून ठेवलेलं आहे ते घालणार आहोत. छान एकजीव करायचं हे. आणि आता यामध्ये आपण हे मनुके घेतलेले आहेत तेही घालूयात. आणि आता ह्याला एक वाफ आणून द्यायचे. तर यावर मी झाकणी ठेवते. आता बघा 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत बरोबर. तर आपण झाकणी खोलूया आणि आता तुम्ही बघू शकता की शिरा हा छान झालेला आहे. यामधलं सगळं दूध पाणी हे पूर्ण याने शोषून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकणार आहोत 1 चमचाभर. त्यानंतर ही साखर आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि हे मस्त असं एकजीव करायचं. प्रसादाच्या शिरामध्ये शक्यतो मीठ घालत नाहीत, म्हणून मी यामध्ये आज मीठ घातलेलं नाहीये. तर बघा आता हे साखर छान आता त्यामध्ये मिक्स झालेली आहे. आणि आता याला आपण अजून एक वाफ आणायची आहे 2 मिनिटे. तर मी यावर आता पुन्हा झाकणी ठेवते आणि 2 मिनिटे आपण वाफ आणूया ह्याला, जेणेकरून त्यातली साखर सगळी विरघळेल त्यामध्ये. तर पहा 2 मिनिटं झालेली आहेत. याला आपण एक वाफ आणली आहे.
छान हे बघा, आणि हा शिरा आता आपला प्रसादाचा तयार आहे. तर याआधीही मी शिऱ्याची रेसिपी टाकलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर ही होती आपली खास शिऱ्याची रेसिपी महाप्रसादाची. तर तुम्हीही करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि रेसिपीला जरूर लाईक करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.